जयाचा जनी जन्मनामार्थ जयाने सदा वासना केला। जयाचा मुखी सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति सद्गुरुनाथ महाराज की जय सद्गुरु श्री ब्रह्म चैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन सत्समागम हा सर्व साधनांचा सा राजा बावीस एप्रिल मनुष्य जन्माला येणे संताची भेट होणे आणि त्यांना ओळखून त्यांचा सहवास होणे या तिन्ही गोष्टी फार दुर्घट आहेत म्हणूनच संत समागमासारखा लाभ नाही असे म्हणतात सत्समागम म्हणजे सर्व साधनांचा सा राजा होय काही मागण्याची इच्छाच संत नष्ट करतात मग मिळवायचे कुठे राहते संत बनणे व्यावहारिकदृष्ट्या काही सुखाचे नसते एखाद्या स्नान संध्याशील आणि सदाचरणी माणसाच्या अंगावर तेज दिसते कारण देहाला धरून झालेल्या कर्माचे ते तेज असते पण एखाद्या सत्पुरुषाच्या देहावर बाहेर तसे तेज दिसणारही नाही आत वावरणाऱ्या भगवंताच्या ज्ञानाला योग्य असा सत्पुरुषाचा देह असतो देहाच्या आधाराने भोगण्याची ज्या या जगामधील जी सुखे आहेत त्यांचे मार्ग सत्पुरुषापेक्षा आपण प्रापंचिक लोक जास्त जाणतो परंतु देहाच्या पलीकडे असणारे आणि कायमचे टिकणारे आणि देहाला विसरून आणि देवाला स्मरून जे मिळवायचे असे भगवंताचे सुख आहे ते प्राप्त होण्याचा मार्ग समजावून घेण्यासाठी आपण सत्पुरुषाकडे गेले पाहिजे विषय तृप्तीसाठी जावे आणि निर्विषय होऊन यावे हा संत संगतीचा परिणाम असा जो असेल तोच संत नव्हे प्रत्यक्ष भगवंत होय अशांची संगती केव्हा होईल ही तळमळ असावी संत आपल्याला सत्य स्वरूपाची ओळख करून देतात सत्पुरुषाने आखून दिलेल्या मार्गाने कायावाच्या मनाने जे कर्म केले जाते ते पौरुष होय आगगाडीत बसणारी सर्व माणसे मग ती कोणत्याही क्लासमध्ये बसणारी असो इतकेच नव्हे तर बिन तिकिटाची माणसे देखील गाडी बरोबर सरळ म्हणजे शेवटच्या श्रेष्ठापर्यंत जाऊन पोचतात त्याचप्रमाणे संतांची संगत करणारी सर्व माणसे भगवंतापर्यंत पोहोचतात त्यांच्यामधील म्हणजे दुष्ट पापी दुराचारी त्याज्य आणि अयोग्य अशी माणसे सुद्धा तरुण जातात मात्र कोणीही गाडी तेवढी सोडता हाच सत्संगतीचा महिमा परमार्थ साधण्यासाठी सत्संगती फार उपयोगी पडते ही संगती तीन प्रकारची असते एक संताचा प्रत्यक्ष देहामध्ये सहवास दोन संताने सांगितलेल्या मंत्राचा सहवास आणि ती संतांच्या विचारांची संगत संगतीचा परिणाम नकळत होतो म्हणून सत्संगती धरावी आपण ज्याकरिता जन्माला आलो ते कारण फक्त संतच मगले म्हणून त्यांना शरण जावे संत स्वतः समाधान मिळवून ते दुसऱ्याला देतात हे त्यांचे आपल्यावर केवढे उपकार आहेत संतांजवळ जे समाधान असते ते आपल्याला लाभले ला म्हणजे संतांची प्रचिती आली असे समजावे संतांजवळ जे समाधान असते ते आपल्याला लाभले म्हणजे संताची प्रचिती आली असे समजावे श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय ब्रह्मानंद गुरु महाराज की जय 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 रघुवीर समर्थ